जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा होताच गगनबावडा तालुक्यातील इच्छुक कामाला लागलेत. तालुक्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच अटीतटीचा सामना रंगणार आहे. गगनबावडा तालुक्यात जिल्हा परिषद असळज आणि तिसंगी हे दोन तसंच पंचायत समितीचे असळज, धुंदवडे, तिसंगी, असंडोली हे चार गण आहेत. पंचायत गण समितीचा तिसंगी गण अनुसूचित जातीसाठी राखीव असून असंडोली गण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे, तर असळज सर्वसाधारणसाठी खुला आहे. धुंदवडे गण नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव आहे. मागील निवडणुकीत गगनबावडा पंचायत समितीवर आमदार सतेज पाटील गटाची सत्ता होती. मावळत्या सभागृहात चारपैकी तीन सदस्य काँग्रेसचे तर एक भाजपचा होता. गेल्या तीन साडेतीन वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. विधानसभा निवडणुकीपासून तालुक्यातील राजकीय संदर्भ बदलून गेलेत. आता तालुक्यात या निवडणुका महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा होणार असल्याचं संकेत आहेत. येत्या काही दिवसात याबाबतचं चित्र स्पष्ट होणार आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच राजकीय वातावरण हळूहळू बदलू लागलंय. मतदारसंघात व्यूहरचना बांधण्यासाठी नेत्यांना, कार्यकर्त्यांना तब्बल चार पाच महिन्यांचा कालावधी मिळाला असला तरी प्रत्यक्षात छाननीनंतर सहा ते सात दिवस प्रचारासाठी मिळणार आहेत. गगनबावडा तालुक्यात या निवडणुका काँग्रेस, राष्ट्रवादी, ठाकरे शिवसेना विरुद्ध शिवसेना भाजप अशीच होणार असल्याचं सध्याचं चित्र आहे.